कैकाडी महाराज मठ.
आम्हाला कान्हा बाबू शिकवलेला आहे.
चल बाय.
आम्हाला कान्हा बाबू
शिवाजी महाराज, मारीची ऋषी, अत्र ऋषी, अंगिरस ऋषी, पुलस्त्य ऋषी,
दैनंदिन आपापली इथं नावं सांगा भाविकांनो.
पुलह ऋषीची पर्णकुटी,
मंदिर जायला तिकीट नाही, कुठला कर नाही, कुठला टॅक्स नाही, यांची जाणीव ठेवा.
वशिष्ठ ऋषी,
एकावर एकशे एक रुपये आपापल्या सकुशने ते भरून द्यायचे.
विश्वामित्र,
मार्गशीर्षच्या महिन्यात मंदिरमध्ये या.
गौतम ऋषी,
हे अन्नदान केल्याजवळ तुम्हाला किती यज्ञलोक पुण्य आहे.
दधीची ऋषी,
एकावर एकशे रुपये. मंदिरात तिकीट नाही, कुठला कर नाही, कुठला टॅक्स नाही, याचा मोबदला ते दान करणार.
गालव ऋषी, गालवमुनी,
अन्नदान केल्याजवळ आपला आलेला परंतु पूर्ण आपला खर्च अन्नदान केलं.
मांडव्य ऋषी, भृगु ऋषी,
एकावर एकशे रुपये याचा करू नका.
शृंग ऋषी, दुर्वास ऋषी, अगस्त्य मुनी, समुद्र प्राशन करते वेळी महाकपिल मुनी, तिन्ही ताळाचे गमन करणारे नारद महर्षी, तुंबर मुनी, सनातन मुनी, सुखदेव मुनी,
सनातन
शौनक मुनी, शुकमुनी, याज्ञवल्क्य,
मुनी
मार्कंडे भैरव,
मार्कंडे
भारद्वाज मुनी, पराशर मुनी, व्यास मुनी, ऋषभदेव, सूतजी, सुत व्यास मुनी, सनत कुमार, जालिंदरनाथाचे पर्णकुटी जालिंदरनाथ,
आपापली नाव सांगायचं.
गोरखनाथ,
एकावन्न
भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध,
नाव
जगद्गुरु शंकराचार्य,
शंभर रुपये
हरिश्चंद्र तारामती,
राहणार शंभर रुपये. नाव गोविंद पाटील राहणार पन्नास रुपये पंधरा रुपये.
राजा हरिश्चंद्र तारामती,
संजय पाटील राहणार
गोपीचंद राजा,
राहणार पाटण शंभर रुपये
मयूरध्वज राजा,
आनंदाने समाधानाने आपापल्या स्वखुशीने दान करा. मंदिरात तिकीट नाही साहेब.
श्री
बर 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 ओके.
याळ
आनंदाने देणगी द्या, समाधानाने मदत करा आणि आलेल्या पंढरपूरचं पुण्य
राजभवन, रुकम रुक्मांग रुक्मांग राजा, रुक्मांद राजा,
यथाशक्तीप्रमाणे आपापल्या स्वखुशीने देणगी देऊन आपापली नावं सांगा.
भगीरथ राजा,
भगीरथ राजाची पत्नी भागीरथ गंगाला
जनक राजा,
जनक राजा भैया निकल विक्रम राजा,
विक्रम राजा,
जनक राजा, नल राजा,
संत देवी महानंदा, नल राजा, दमयंती,
कसं म्हणून सांगतो पडतं वैसकट देव
महाराणा प्रताप,
महाराणा प्रताप
छत्रपती शिवाजी राजे,
जवाहरलाल, सरदार वल्लभभाई पटेल,
बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी,
चल भैया, हमको निकल जाने दे.
माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, भगवान पुंडलिकाचे आई वडील. चला समोर.
धीरज, चल.
भक्त प्रल्हाद, संत नामदेव महाराज, संत गोरोबा काका, संत एकनाथ महाराज, समर्थ रामदास स्वामी, संत तुकाराम महाराज, संत श्री ज्ञानेश्वर महाराज. रेडा बोलविला ते दृश्य आहे. संत जगुरु नानक, गुरु नानक, भक्त कबीर, चक्रधर स्वामी, मन्मथ स्वामी, वल्लभाचार्य, सावतामाळी, संत रोहिदास, संत नरहरी महाराज, संत चोखोबाराया, संत सेना महाराज, संताजी महाराज जगनाडे, स्वामी विवेकानंद, रामदास स्वामी, अयप्पा स्वामी, जंगली महाराज,
चल भैया, चलो, निकल जाने दो हमको.
धोंडोपंत दादा, संत साखरे महाराज, संत बंकट स्वामी, साईबाबा, गाडगे महाराज, गजानन महाराज, भगवान बाबा, चला खाली भुयारामध्ये चला. संत कैकाडी बाबा, कोंडीराम काका.
एकदम खाली.
चला वरती भरपूर आहे, फक्त बघत राहा. एक तासा एपिसोड आहे. कैकाडी महाराज मठातले सर्व संतांचे दृश्य आहेत. चला वरती चला,
धन्यवाद. नाम बोलो तुम्हारा. नंदकिशोर, पचास करो नंदकिशोर, तुम्हारे घर वाले का नाम बोलो. मनोरमा नंदकिशोर अंजन, बड़वानी जिला मध्य प्रदेश, पचास रुपये मदद अन्नदान में. धन्यवाद. पचास वापस करो. क्या नाम तुम्हारा? राधेश्याम. तुम्हारा धर्मपत्नी का नाम? सुशीलाबाई राधेश्याम पटेल प्रजापति, देवा पाटीला, गाव सायकळी, खरगोन जिल्हा, एम पी, पचास रुपये मदत. धन्यवाद. नाम बोलो माँ. झांसीबाई, तुम्हारे घर वाले का नाम बोलो ना. हाँ, संतोष संतोष
पुढे चला.
सायकळी, खरगोन जिल्हा, मध्य प्रदेश, पचास रुपये अन्नदान में.
माशीच्या तोंडातून खाली.
जिल्हा एम पी, मध्य प्रदेश, पचास रुपये अन्नदान में. धन्यवाद. खुला नहीं तो खुला करो, आप अपनी मर्जी से सेठ जी. नाम बोलो तुम्हारा. पंढरपूर का आने का? पचास पचास. मोहन काका, मोहनलाल, अन्नदान मदत.
पाच पांडवांची आई कुंती.
धन्यवाद. नाम बोलो दादाजी. यहाँ पे या द्या तुमची तुमची इच्छा दान दान करायला लागतं. मंदिराला तिकीट नाही, पन्नास रुपये पचास. अन्नदान का महापुण्य ही. एक्कावन्न एकशे रुपये. नाव सांगा ताई. प्रतिमा, पूर्ण नाव सांगा तुमचं. सौभाग्यवती प्रतिभा बंडू वैरागडे. गाव कोणचं? वैरागडे, गाव चंद्रपूर, विदर्भ. पन्नास रुपये. धन्यवाद. तुमचे द्या सगळे एक. इथे मंदिराला काही तिकीट नाही, काय नाही. बघितलं आता एम पीनं मध्य प्रदेश नेऊन तुमच्या मुलीचा मुलीचं घेत नाही ताई. द्या, तुम्ही नाव सांगा. यथाशक्तीप्रमाणे नाव सांगा दादाजी. दादा मंदिर असं
अग्गा अग्गा.
बाहेर आहे
કેમ છે શું માલો પણ જઈ રહ્યા
तो त्या तिकडे
એને પૂછા ને ડાયરેક્ટ कहाँ से रास्ता से ये इनके से चला नहीं रहा है।
हा
बच्चा पुढे किती नंबर येतोय?
माशीच्या तोंडातून आतमध्ये जायचंय.
हे नंबर आहे काय? मग बरोबर आहे, आउट आहे ती. त्याला तिथं कळत पुढं पुढं इथनं जा, त्या देवाच्या हाताने जाशील का धक्का मारून? नाव कुठं घालत कळायचं नाही. जयदीप, पूर्ण नाव सांगा जयदीपचं. जयदीप अमोल कदम, राहणार बारामती, जिल्हा पुणे, पन्नास रुपये. धन्यवाद. नाव सांगा. श्रावणी दीपक निमकर, गाव चंद्रपूर, पचास रुपये. नाम बोलो एमपी वाले. अन्नदान दादा, दादा वरून मदत की. नाम बोलो. ओम प्रकाश, तुम्हारा धर्मपत्नी का नाम बोलो. ये पचास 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 रुपये.
चला ऐक.
जयंती ओम प्रकाश मुकाती, गाव कौन सा? कोक्सी, जिल्हा इंदौर, धार जिल्हा मध्य प्रदेश, पचास रुपये तक अन्नदान में. धन्यवाद. नाम बोलो. धनराज सुभद्रा धनराज पाटील पाटीदार, सुभद्रा धनराज पाटीदार, गाम कोक्सी, जिल्हा धार, एम पी, पचास रुपये. ये रास्ता दादा, एक या आणि एकाच
नहीं, इनके से चला नहीं रहा,
चला चला चला.
त्याने अभी डायरेक्ट बाहेर निघेल. नाव सांगा महाराज.
पंढरीनाथ.
पंढरीनाथ.
होणार कॅश नाही माझ्या, ऑनलाईन आहे.
बर, ऑनलाईन नसते, कॅश द्या पन्नास रुपये महाराज अन्नदानासाठी.
कॅश नाही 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 नाही
देतो देतो. हा, तुमचं दोघांचं नाव सांगा.
ऑनलाईन घेता का?
दादा, स्कॅनर नाही आपल्याकडं, असू द्या.
सात्विक सात्विक सालोडकर,
नाव सांगा. स्वाती.
सात्विक सालोडकर.
बरं, सात्विक सालोडकर. तुमचं दोघांचं नाव सांगा.
हरीश सालोडकर, श्रद्धा सालोडकर.
तुमचं नाव? सौभाग्यवती श्रद्धा हरीश.